Dear friends, मागच्या व्हिडिओमध्ये जसं की आपण स्ट्रॉबेरीबद्दल बोललो, strawberry is a love of fruit, तसंच बनाना म्हणजेच केळी सुद्धा सेक्स लाईफशी जोडलं जातं. विशेषतः पुरुषांच्या लिंगाशी त्याचा संबंध जोडला जातो. पण जसा संबंध जोडला जातो खरंच तो तसा आहे का? केळी हे पुरुषांच्या lingachi size वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतं असं जे बोललं जातं ते खरं आहे का? केळीचे सेवन केल्याने सेक्स लाईफमध्ये कसा फायदा होतो? हे सगळे प्रश्न मी डॉक्टर उमेश मुंदडा यांना विचारले, कारण डॉक्टर उमेश मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या एक्केचाळीस वर्षापासून मार्गदर्शन करताय. महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या शहरांमध्ये त्यांचं क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार छत्रपती संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवार आणि रविवार पुणे किंवा मुंबईला असतात. सो गाईज, सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे केळी हे खरंच आपल्या सेक्शुअल लाईफसाठी खूप महत्त्वाचं फळ आहे. केळीबद्दल अनेक दावे केले जातात, परंतु त्याची साईज वाढवण्यासंबंधित कोणतीही ठोस वैज्ञानिक प्रमाण आपल्याला मिळालं नाही असं डॉक्टर सांगतात. मात्र केळी खाल्ल्याने एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडते. केळी हा पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचा स्रोत आहे, त्यामुळे शरीरातील टेस्टोस्टेरॉनची पातळी ही आपली सेक्स ड्राईव्ह हेल्दी राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे की टेस्टोस्टेरॉन हे मेल सेक्स हार्मोन्स आहे जे आपल्या लिबिडोला इम्प्रूव्ह करतात. गाईज, केळी हे उच्च कॅलरी असलेले फळ आहे ज्यामध्ये कार्बोहायड्रेट, फायबर्स आणि काही महत्त्वाचे व्हायटमिन्स आहे, जसे की व्हायटमिन बी सिक्स, सी आणि मिनरल्स, पोटॅशियम, मॅग्नेशियम असतात. हे शरीराच्या ऊर्जा स्तराला बूस्ट करतात आणि विविध शारीरिक कार्यप्रणालीला सुदृढ करतात. केळी शरीराला ऊर्जा प्रदान करते, त्यामुळे शरीराच्या सहनशक्तीला फायदा होऊ शकतो. यामुळे शारीरिक क्रियाकलाप आणि सेक्स करताना अधिक चांगली कामगिरी होऊ शकते. विशेष म्हणजे केळीमध्ये असलेले ट्रॅप्टोफोन एक पदार्थ आहे जो सिरोटोनिन, हार्मोनल संतुलन आणि मूड सुधरवण्यासाठी मदत करू शकतो. यामुळे सेक्ससाठी मानसिक तयारी आणि कम्फर्टेबल स्थिती मिळवता येते. डॉक्टर उमेश मुंदडा किंवा कुठल्याही वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते केळी किंवा कोणताही इतर पदार्थ लिंगाची आकार, त्याची साईज वाढवू शकत नाही. शारीरिक बदलांसाठी व्यायाम, योग तसेच जीवनशैलीपैकी महत्त्वपूर्ण हे ठरतं. कोणत्याही प्रकारचे सप्लिमेंट किंवा विशेष आहार घेत असताना तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच ते घ्या, कारण ते योग्य असेल. यासाठी वैद्यकीय उपचार आहे जे डॉक्टर उमेश मुंदडा यांच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे.
त्या माहितीसाठी तुम्ही डॉक्टर उमेश मुंदडा यांच्याशी संपर्क साधू शकता. lingachi size वाढवण्यासाठी सामान्यतः वेळ, योग्य व्यायाम आणि एकात्मिक आहार यावर भर द्यावा लागतो, कारण शारीरिक बदल हे जेनेटिक्स, हार्मोन्स आणि संपूर्ण आरोग्याच्या विविध घटकांवर अवलंबून असतात. यात केळी की पॉइंट किंवा एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तुम्ही म्हणू शकता. विशेष म्हणजे केळी आणि दूध हा सामान्य मोठा प्रोटीन सोर्स आहे. सगळ्या सेक्शुअल प्रॉब्लेम्सवरचं सोल्युशन आपल्याला केळी आणि दुधामध्ये मिळतं. तसं करायचं काय, तर केळी, दूध, सुंठ, मध, इलायची, काजू, बदाम, अक्रोड आणि थोडासा गूळ तुम्हाला सगळं मिक्सरमधून काढायचंय आणि दररोज त्याचा शेक प्यायचा आहे. जेव्हा तुम्ही सेक्ससाठी तयार राहाल जेव्हा तुम्ही सेक्ससाठी तयार राहाल तेव्हा तुम्हाला स्टॅमिना यामुळे जाणवेल. त्यामुळे हा शेक तुम्ही घ्यायलाच पाहिजे. यामुळे नक्की केळी हे सेक्स लाईफला फायदेशीर ठरू शकतात. विशेषतः ते शरीराला आवश्यक पोषक तत्व प्रदान करून ऊर्जा आणि सहनशक्ती वाढवू शकतात. सोबतच महिलांसाठी केळी खाण्याचा फायदा म्हणजे अर्थात केळी हे सर्व गुणसंपन्न फळ आहे असं आपण म्हणू शकतो, कारण त्यात सगळेच पोषक घटक आहेत. त्यातही महत्त्वाचं म्हणजे केळीमध्ये व्हायटमिन ए आहे, जे स्किन टोन फेअर राहण्यासाठी मदत करते. आता केळी खाण्याच्या काही विशिष्ट वेळा सुद्धा आहे. दिवसातून दोन वेळा केळी आपण खायला हव्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केळी खाण्याची उत्तम वेळ सकाळची. एक तर सकाळी तुम्ही ती खाल्ली पाहिजे, नाही जर वेळ मिळाला तर सूर्यास्ताच्या आधी तुम्ही केळी खायला पाहिजे, कारण रात्रीच्या वेळी मेटाबॉलिझम सुरू असतं, त्यामुळे रात्री सेक्स करताना तुम्हाला प्रॉब्लेम जाणवू शकतात. त्यामुळे रात्री केळीचं सेवन करू नये असा सल्ला डॉक्टर देतात. त्यामुळे जर तुम्हाला रात्री केळी खाण्याची सवय असेल तर ती लगेचच थांबवा. आधी ही सवय बंद करा आणि ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या पार्टनरसोबत इंटिमेट व्हायचं असेल त्या दिवशी सकाळी तुम्ही आठवणीने केळी खा, पण रात्री मात्र नको. हा नियम पाळा म्हणजे तुमची रात्र छान जाईल. एकंदरीतच केळीमुळे lingachi size वाढते का, यापेक्षा केळीने सेक्स हार्मोनची ताकद वाढते ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. यासाठी काही शंका असतील तर तुम्ही नक्की बिनधास्त कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. मी डॉक्टरांशी चर्चा करून नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. शिवाय तुम्ही थेट क्लिनिकमध्ये जाऊन सुद्धा डॉक्टरांशी संपर्क साधू शकता. यासाठी सगळी माहिती तुम्हाला स्क्रीनवर मिळेल. येस, आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.